माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसंदर्भातली एक महत्त्वाची अपडेट. ब वर्ग गटातून Ajit pawar विजयी झालेले आहेत आणि अजित पवारांनी बळीराजा सहकारी पॅनलचे भालचंद्र देवकाते यांचा पराभव केलाय. ब वर्ग गटामध्ये Ajit pawar यांच्या निळकंठेश्वर पॅनलला एक्क्याण्णव आणि विरोधकांना अवघी दहा मतं मिळाली आहेत. आता इतर गटांमधून Ajit pawar यांच्या पॅनलला किती मतं मिळतात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. तर या निवडणुकीकडे, या मतदानाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसंदर्भातली अपडेट बातमी. ब गटामधून आता Ajit pawar हे विजयी झालेले आहेत. आता इतर गटाच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष आहे. दरम्यान अजित पवारांच्या विजयाला जास्त महत्त्व देण्याची गरज नाही असं मत संजय राऊत यांनी व्यक्त केलं आहे.
बघा, Ajit pawar जिंकले याला काय फार मोठं महत्त्व मानण्याचं कारण नाही. सत्ता आहे, पैसा आहे, रात्रभर बँका उघड्या ठेवल्या. राज्याचे अर्थमंत्री पंधरा दिवस महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडून बारामतीत बसले. हं. धाक, दहशत, पैसा याचा वापर राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री असलेले गृहस्थ पंधरा वीस दिवस गावात जाऊन बसतात. या सगळं काही आलं ना. माळेगाव कारखान्याचं चेअरमन व्हायचं उपमुख्यमंत्र्यांना काय, आणि इथे शेतकऱ्यांच्या तोंडावर मारायला पैसा नाही आणि पाचशे कोटी रुपये घेऊन येऊन म्हणतात कारखान्यासाठी. अशा प्रकारचे लोक या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि devendra fadnavis यांच्या मांडीला मांडी लावून बसतात. पाचशे कोटी रुपये तुम्ही कुठून आणणार आहात? आपल्या खिशातले आहात आणणार आहात की नरेंद्र मोदींच्या खिशातले घेऊन येणार आहात, तेवढं कळवा.